जय महाराष्ट्र मित्रांनो, महायुती सरकारने शिक्षकांना मोठी भेट दिली आहे. अनेक वर्षांपासून रखडलेल्या शिक्षकांच्या वेतनवाढीचा प्रश्न अखेर मार्गी लागणार आहे. शिक्षकांच्या वेतनवाढीचा प्रश्न अनेकदा चर्चेत आला असून देखील त्यावर अंतिम निर्णय झालेला नव्हता. आचारसंहितेपूर्वी ही चर्चा यावर झाली होती, परंतु वेतनवाढ रखडलेलीच होती. अखेर महायुती सरकारनं सत्तेत येताच शिक्षकांसाठी त्यांना गोड बातमी दिली आहे. तर मित्रांनो, याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. अडीच वर्षाच्या महायुती सरकारच्या निवडणुकीच्या काही दिवस आधी म्हणजेच चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी शिक्षकांच्या पगारवाढीबाबत महत्त्वपूर्ण निर्णय घेतला होता. मात्र आचारसंहिता लागू झाल्यामुळे या निर्णयाला स्थगिती देण्याची वेळ ओढावली होती. परंतु आता निवडणुका पार पडल्यानंतर शिक्षकांच्या पगारवाढीचा मार्ग मोकळा झाला आहे. विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्याअगोदर राज्यातील सुमारे पन्नास हजार शिक्षकांना वीस टक्के अनुदान टप्पा वाढ देण्यासंदर्भात महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला होता. त्यानुसार शिक्षण विभागाने संबंधित पात्र शाळा आणि शिक्षकांची माहिती दहा डिसेंबरपर्यंत मागवली होती. ज्या सरकारच्या या निर्णयाचा जवळपास पन्नास हजार शिक्षकांना लाभ घेता येणार आहे. या निर्णयानुसार पात्र शिक्षकांना वीस टक्के अनुदान वाढ मिळणार आहे. वीस टक्के अनुदान वाढ देण्यासंदर्भात महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला होता. त्यानुसार शिक्षण विभागाकडून संबंधित पात्र शाळा आणि शिक्षकांची माहिती दहा डिसेंबरपर्यंत मागवण्यात आली होती. शिक्षण विभागाच्या या निर्णयामुळे तब्बल बारा वर्षांची प्रतीक्षा शिक्षकांची संपणार आहे. पुन्हा राज्यात महायुतीचे सरकार सत्तेत आल्यानंतर वीस टक्के अनुदान टप्पा वाढ देण्यासंदर्भात निर्णयाचे काय होणार याकडे शिक्षक वर्गाचे लक्ष लागलेले होते. शिक्षण विभागाकडून पात्र शाळांची यादी आणि शिक्षकांची माहिती दहा डिसेंबरपर्यंत जमा करण्याची मुदत अध्याप मुख्याध्यापकांना मुख्याध्यापकांना दिली होती. आता चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या निर्णयामुळे शिक्षकांना ऐंशी टक्के वेतन मिळणार असून साधारणपणे एक जूनपासून शिक्षकांना वाढीव अनुदान देण्याची शक्यता वर्तवली जात आहे. राज्यभरात हजारांपेक्षा अधिक शिक्षक कायम विना अनुदानित शाळांवर विनावेतन काम करत असून दोन हजार एक पासून कायम अनुदानित तत्वांवर शाळांना मान्यता दिली आहे. त्यानंतर दोन हजार नऊला कायम शब्द वगळल्यानंतर दोन हजार सोळा रोजी अनेक शाळांना अनुदानाचा पहिला टप्पा मिळाला होता. तर मित्रांनो, शिक्षकांसाठी हा अत्यंत महत्त्वपूर्ण असा निर्णय आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला Subscribe करून घ्या. धन्यवाद.